हाय, हॅलो, नमस्ते. क्रमांक तेरा चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे आणि आज आपण पाहणार आहोत पोषण ट्रॅकरमध्ये जर तुमचा अंगणवाडी फोटो कॅप्चर होत नसतील किंवा फोटो काढले जातात पण सबमिट होत नाही, तर अशा वेळेला आपण काय करणार आहोत. चला तर पहिला आपण जायचं पोषण ट्रॅकरच्या, आपण पोषण ट्रॅकरवर आल्यावर आपल्या दैनंदिन मार्गदर्शन इथं सुरू गेलो की आपल्याला असं हे रिफ्रेश बटन दिसतं, लक्षात आलं? याचा आपण सारखा वापर करायचा या रिफ्रेश बटनचा. जर एकदा करून झालं नाही तर परत दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा सारखं रिफ्रेश करा, म्हणजे तुमचा जुना डाटा जाऊन नवीन डाटा अपलोड व्हायला मदत होते. ह्या रिफ्रेश बटनचा आपण सारखा वापर करायला लागतो, त्याशिवाय फोटो सबमिट होत नाहीत. कशी वाटली माहिती नक्की सांगा. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. संपूर्ण माहिती ऐकल्याबद्दल धन्यवाद. Thank you.